शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पेरणीपासून ते काढणीपर्यंत पीक नुकसानीसाठी पीक विम्याची एकच भरपाई मिळणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पेरणीपासून ते काढणीपर्यंत पीक नुकसानीसाठी पीक विम्याची एकच भरपाई मिळणार आहे. मान्सूनची प्रगती प्रचंड वेगाने, 18 मे अरबी समुद्र तर 23 ते 25 मे पर्यंत केरळामध्ये येण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता मान्सूनची प्रगती प्रचंड वेगाने पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक तालुक्याची आणि जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये तुमच्या देखील तालुक्याचा आणि जिल्ह्याचा समावेश असू शकतो. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील 44,243 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्यापोटी तब्बल 46 कोटी 52 लाख रुपयांचा निधी आता जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. विजा कडकडणार, पाऊस झोडपणार, 24 तास धोक्याचे, 21 जिल्ह्यांना हवामान विभागाचा अलर्ट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असून राज्यातील नागरिकांना तसंच शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. नुकसानग्रस्त 700 शेतकऱ्यांना मिळणार 1.5 कोटी रुपयांचा मदत निधी. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप अखेर सुरू. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होईल का? शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे प्रश्न. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिले होते आश्वासन. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींसाठी सरकारचं पुढचं पाऊल. लाडक्या बहिणींना 30 ते 40 हजार रुपयांचं अर्थसहाय्य होणार, अजित पवार यांची माहिती. 2,500 शेतकऱ्यांचे 2.75 कोटी रुपये पडून सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याच्या तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी केवायसीचे आव्हान. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे काढणी पश्चात पीक विम्याचे वाटप रखडले. आतापर्यंत परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 300 कोटी रुपयांचे वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. स्वयंपूर्णतेकडे वाटचाल, वाशिमचे शेतकरी बनले बियाणे उत्पादक, तर शेतकऱ्यांना पेरणीसाठी घरचे बियाणे वापरण्याचे देखील आव्हान. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील 60% शेतकरी पीक विम्यापासून वंचित, तर आतापर्यंत 40% शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा, शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी. बियाणे आणि खते खरेदी करताना खबरदारी घ्या, शेतकऱ्यांना आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजारामध्ये बोगसगिरीचे प्रमाण वाढले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना बियाणे आणि खते खरेदी करताना खबरदारीचे आव्हान.
शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता यवतमाळ जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 241 कोटी रुपयांचा निधी आता जमा होत असल्यामुळे तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा. कांदा उत्पादकांच्या चिंतेमध्ये वाढ, कांदा उत्पादनाचा खर्च होईना वसूल, शेतकऱ्यांना मोठा फटका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये कांद्याच्या दरातील घसरणीमुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता कांद्याचे दर केव्हा वाढतील असा देखील प्रश्न कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात असला तरी आता कांद्याच्या दरातील दरवाढ केव्हा होईल असा प्रश्न. केंद्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय, पीएम किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्यापूर्वी मोठा बदल, शेतकऱ्यांना होणार फायदा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता 20व्या हप्त्यापूर्वी मोठा बदल झाला असून पीएम किसान योजनेपासून आता वंचित असलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारचा आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची कृषीमंत्री कोकट यांच्याकडून पाहणी. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची प्रतीक्षा. कापसाच्या प्रत्येक पाकिटाची 901 रुपये किंमत निश्चित. खरीप हंगामाला महिनाभरामध्ये सुरुवात होत आहे. राज्यातील अनेक भागामध्ये आता कापसाची लागवड केली जाते. तसेच अलीकडे कापसाचे क्षेत्र देखील वाढले असून आता कापसाच्या प्रत्येक पाकिटाची 901 रुपये किंमत आता निश्चित करण्यामध्ये आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, पीक विम्याचे जिल्हानिहाय अपडेट. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 197 कोटी रुपयांचा निधी अखेर वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आता पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची देखील प्रतीक्षा संपली असून आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर 197 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू. नाशिकमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी, नागरिकांची धावपळ सुरू. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी गारपिटीसह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे, कारण की आता अवकाळी पावसाची शक्यता कायम असल्याचा दावा.
सुधारित पीक विमा योजना लागू. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असून आता सुधारित पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आलेली आहे. राज्य सरकारचा आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. अतिवृष्टी अनुदानाबाबत निघेल महिना अखेरपर्यंत शासन निर्णय. लोहारा आणि उमरगा तालुक्यातील 80,000 शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. राज्य सरकारने देखील महत्त्वाचा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कृषी विभागामार्फत राबवण्यामध्ये येणाऱ्या सर्व योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक केल्यानंतर मदत व पुनर्वसन विभागानेही आता नुकसान भरपाईसाठी ओळख क्रमांकाचे आता बंधन टाकले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना इथून पुढे नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकरी ओळख क्रमांक आता अनिवार्य करण्यामध्ये आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 15 मे नंतरच कापूस बियाणांचे वितरण, अन्यथा होणार कारवाई. कृषी विभागाचे निर्देश. 1 जून नंतरच पेरणीची शिफारस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता 15 मे नंतरच कापूस बियाणांचे वितरण होणार आहे, अन्यथा आता कारवाई देखील करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता 15 मे नंतरच कापूस बियाणांचे विक्री. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड, कर्जत, पारनेर, पाथर्डी, श्रीगोंदा, अकोले, कोपरगाव, अहिल्यानगर, नेवासा, राहता, राहुरी, संगमनेर, शेवगाव आणि श्रीरामपूर तालुक्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. उन्हाळा कांद्यांचे दर घसरले, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, उत्पादन खर्च निघत नसल्यामुळे शेतकरी नाराज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता उन्हाळा कांद्याचे दर घसरले असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी देखील आता आर्थिक संकटामध्ये सापडले असून आता शेतकऱ्यांना दरवाढीची देखील अपेक्षा आहे. उत्पादन खर्च आता निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता कांद्याचे दर केव्हा वाढतील असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता सर्वच बियाणांसोबत मिळणार माहिती पत्रक. केंद्र सरकारने आता सर्व प्रकारच्या बियाणांच्या पाकिटांवर माहिती पत्रक देणे बंधनकारक केले आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना लागवड, खत व्यवस्थापन, जमिनीचा प्रकार अशा सर्व बाबींची आता माहिती मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांचा देखील आता फायदा होणार. पीक विमा भरपाईचे 3720 कोटी रुपये मिळणार. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3126 कोटी रुपये जमा, उर्वरित 600 कोटी रुपयांचे देखील वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. फक्त आता काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी तब्बल 3720 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आलेला होता. त्यापैकी आतापर्यंत 3126 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता तब्बल 600 कोटी रुपयांचे देखील वाटप सुरू असल्यामुळे आता पीक विमा योजनेपासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता तब्बल 600 कोटी रुपयांचे देखील वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार. अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. मागील काही दिवसांमध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्याचे आता पंचनामे करण्यामध्ये येण्याचे निर्देश. लाडकी बहीण योजनेवरून वाद, इतर खात्यांचा निधी वळवला नाही, आरोपानंतर अधिकाऱ्यांचे स्पष्टीकरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेवरून वाद पाहायला मिळत आहे. इतर खात्यांचा निधी वळवला नाही असे देखील आता आरोपानंतर अधिकाऱ्यांचे स्पष्टीकरण पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेवरून वाद असल्याचे चित्र. कांद्याला अवकाळीचा फटका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये कमालीचा बदल पाहायला मिळत आहे. अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस तसेच गारपीट झाली, यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा फटका बसला आहे. अवेळी आलेल्या पावसामुळे कांद्याचे देखील आता मोठे नुकसान झाले आहे. तसेच कांद्याच्या दरामध्ये देखील मोठी घसरण सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र. मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये लूट, योजनेमध्ये दलालांचा शिरकाव, प्रतीक्षा यादी बदलून आता पंप देण्याचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आता लूट पाहायला मिळत आहे. योजनेमध्ये आता दलालांचा शिरकाव झाला असल्यास देखील सध्या पाहायला मिळत आहे. संपूर्ण कर्जमाफीचा शब्द सरकारने पाळावा. सध्या जर पाहायला गेलं तर शासनाने विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेला कर्जमाफीचा शब्द न फिरवता आता तरी लवकरात लवकर निर्णय घेऊन कर्जाच्या खाईमध्ये पेचलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची आता मागणी करण्यात येत आहे. राज्यामध्ये सीसीआयने केली 1.5 कोटी क्विंटल कापसाची खरेदी. 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 11,660 कोटी रुपयांचे आतापर्यंत वाटप करण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये सीसीआयने आतापर्यंत 1.5 कोटी क्विंटल कापसाची खरेदी केली असून 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 11,660 कोटी रुपयांचे वाटप. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता आपण सर्वच पात्र जिल्ह्यांची यादी पाहिली असून जर तुमचा देखील जिल्हा यामध्ये नसेल तर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पाहूयात. त्यापूर्वी आता तुम्ही जर चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.